हॅलो सगळ्यांना, welcome or welcome back to my channel. तर मी प्रिया तुमचं परत एकदा स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आज तुम्हाला माझ्या थंबनेलवरून कळालंच असेल, आज आहे हळदी कुंकूचा ब्लॉग. तर हळदी कुंकू करणार आहे मी आज, पण मग त्याच्यासोबतच मी प्रत्युषचं बोरनानही करणार आहे. मी दरवर्षी प्रत्युषचं बोरनान करते आणि त्याच्यासाठीचं थोडंसं प्रिपरेशन तुम्हाला दाखवते की आम्ही काय डेकोरेशन कसं काय करणार आहे. एकदम साधं सिम्पल असं घरात ज्या वस्तू आहेत त्याच यूज करून डेकोरेशन करणार आहे. आणि इथला मी सोफा हलवलेला आहे, सोफा हलवून एका साईडला घेतलेला आहे, म्हणजे ही मला भिंत मिळेल पूर्ण डेकोरेशन करायला म्हणून. तर असं आमचं चालू होतं. दुपारी 2:30-3च्या दरम्यान आम्ही डेकोरेशन करायला घेतलेलं, कारण मग आपण बोरनान हळदी कुंकू संध्याकाळी 7-8 वाजता वगैरे स्टार्ट करतो, त्याच्यामुळे मग असं पूर्ण मी सोफा वगैरे हलवून तिथलं क्लीन करून घेतलेलं व्यवस्थित. त्याचे पप्पा लगेच कामाला लागलेले, कारण तेच पतंग वगैरे बनवणार होते. आम्ही विकत अजिबात पतंग आणला नव्हता, कारण मग त्या खूप जास्त मला तरी महाग वाटत होत्या, म्हणून ते म्हणाले मीच घरी बनवतो पतंग. त्याच्यामुळं मग ते 2-3 कलरचे कागद आणलेले, आम्ही 3 कलरचे कागद आणलेले, त्याच्याच ते पतंग बनवणार होते. आणि खूप आपल्याला तामझाम नको होता, साधं सिम्पल डेकोरेशन हवं होतं, म्हणून मग हे असे 3 कलरचे पेपर, त्याला त्या पेपरचं प्रत्युषना खेळून त्या पेपरसोबत खेळत होता ॲक्च्युली तो, त्यामुळे असं त्याचा हाल झालेले आहेत, चुरगळून टाकलेले आहेत पूर्ण पेपर. पण असं आता त्याचे पप्पा त्याचंच पतंग बनवणार आहेत. 3 कलर होते, रेड, ग्रीन आणि ब्ल्यू कलर, असं 3 कलरचे कागद आणलेले आम्ही पतंग बनवण्यासाठी. आणि मग आता चालू केलेलं आहे पतंग बनवायचं काम. थोडंसंच दाखवणार आहे मी हे, जास्त काही डेकोरेशनचा व्हिडिओ दाखवत नाही आहे. तेवढ्यात भूक लागली म्हणून मग त्याच्या पप्पांनी ऑर्डर केलेले आम्हाला बर्गर, कारण दुपारी 3:30 3:45 झाले होते आणि सकाळी फक्त नाश्ता केलेला, जेवण नव्हतं केलं, म्हणून मग बर्गर मागवलेले. व्हेज बर्गर एक माझ्यासाठी, त्यांच्यासाठी चिकन बर्गर, चिकन नगेट्स आणि माझ्यासाठी पिझ्झा पफ्स असं मागवलेलं सगळं. आणि इथं प्रत्युष बाहेरचं काही खायचं म्हटलं ना की यांची एक्साइटमेंट लेवल खूप जास्त असते. तेच घरातलं काही खायला लावलं तर अजिबात नको नको, तिखट आहे, असं आहे तसं आहे, हे ते चालू होतं. पण इथं बघा आता बर्गर बघा किती आवडीने खाईल तो. आणि असं सगळ्याच लहान मुलांचं असं असतं. तर त्यांचं काम चालूच होतं. आम्ही दोघे इथं बर्गर खात होतो. बघताय तुम्ही, इतकं मन लावून ते पतंग बनवत होते ना खूप, आणि मस्त छान पतंग झालेल्या, साधा सिम्पल आपल्या. आणि इथं हे चिकन नगेट्स, मी आज चिकन नाही खाणार आहे, ते दोघेच खातील चिकन. मी पिझ्झा पफ्स आणि माझा जो व्हेज बर्गर आहे तोच मी खाणार आहे. प्रत्युष पण व्हेज बर्गरच खाणार आहे, कारण त्यालाही जास्त चिकन बर्गर वगैरे आवडत नाही. आणि बघा आता त्याची रिॲक्शन हा बर्गर खाल्ल्यानंतर. <laughs> हे बाहेरचंच, फक्त बाहेरच्याच गोष्टींसाठी असं रिॲक्शन असू शकतं ह्यांना. तसं तो सगळंच घरातलंही खातो, भाज्या वगैरे सगळं आवडतात त्याला, पण बाहेरचं काय खायचं म्हटलं की मग खूप जास्त खुश असतो, कारण ते आपण कधीतरीच आणतो असं. आणि असं आमचं झालेलं आहे डेकोरेशन, साधं सिम्पल, कारण त्यांना ना त्यांच्या एका फ्रेंडकडे काहीतरी कार्यक्रम होता, तिकडे जायचं होतं, त्यामुळे खूप काही. तर मी पूर्ण असा सेटअप लावून घेतलेला, त्याचं जे काही खाऊचं सामान वगैरे आणलं होतं तेच पूर्ण बिस्किट, चॉकलेट्स, गोळ्या वगैरे हे आत्ताच जाऊन आले होते. आणि पूजा वगैरे मी करून घेतलेली, सकाळी तशी पूजा केलेली, संध्याकाळी फक्त दिवाबत्ती केली आणि दिवाबत्ती वगैरे केली पूर्ण घरात. आता ज्या लेडीज वगैरे येतील त्यांच्यासाठी बसायला वगैरे मी आधीच हे करून ठेवलेलं, कारण <coughs> जास्त बायका असलं की मग असं सोफ्यावर वगैरे कम्फर्टेबल नाही वाटत, खालीच बसतो. आणि याचा माझा अवतार, कारण माझा ब्लाऊजच अजून आला नव्हता आणि ऐनवेळी मला साडीच म्हणजे मी जी ठरवलेली ती न हे करता नेसता दुसरी नेसावी लागली, कारण मग ती ब्लाऊज आला ॲक्च्युली, तिने मला आत्ता इथे ब्लाऊज आणून दिला, पण त्याची फिटिंग थोडीशी गडबड झालेली, त्याच्यामुळं मग मला असं वाटतं की ब्लाऊजची जर फिटिंग छान असेल ना तरच आपल्याला साडी व्यवस्थित अशी वाटते. आणि तोपर्यंत मग प्रत्युषचे पप्पा त्याचा आवरत होते, पण तो त्यांनाही अजिबात आवरू देत नाही, मी करतो मी करतो असंच प्रत्येक वेळी त्याचं चालू असतं, मला येतं मी करतो, मला येतं मी करतो. तर अजिबात त्याच्या पप्पांनाही आवरू देत नव्हता. आणि bornhan म्हटलं की ब्लॅकच कलरचे कपडे घालतो आपण, तर अशी त्याला ब्लॅक पठाणी आणि त्याच्यावरती मस्त असं जॅकेट, जे जॅकेट जे आहे ते वेगळ्या ड्रेसवरचं आहे आणि फक्त पठाणी अशी घेतलेली मी, म्हणून मग मी ते असं थोडंसं मिसमॅच केलेलं, मिसमॅच नाही म्हणता येणार, म्हणजे तो जॅकेट दुसऱ्या ड्रेसवरचं त्याच्यावरती पण मस्त दिसत होतं, ते छान वाटत होतं, म्हणून मग मी ते तसं घातलेलं त्याला. आणि त्याला इथे तसं आवडतं. इथं माझा ब्लाऊज आलेला आहे, पण त्याची ना फिटिंगच मला आवडली नाही, काम काय माहिती नाही, त्यांनी गडबडमध्ये शिवला, म्हणजे 2च दिवस अगोदर मी त्यांना तो शिवायला दिलेला, म्हणून कदाचित झाले असेल. आणि तो परत जाऊन मला तिथं अल्टर करून घ्यायला किंवा फिटिंग करून घ्यायला एवढा वेळ नव्हता. संध्याकाळचे 7, 6:45 वगैरे झाले होते, मला पटापट आवरायचं होतं. पहिले प्रत्युषचं bornhan करून मग मला हळदी कुंकू करायचं होतं, घरातला स्वयंपाक करायचा होता, त्याच्यामुळे मग मी आयत्या वेळी साडी चेंज केली. तुमच्यासोबत पण असं कधी झालं आहे का की आपण डोक्यात ठरवलेलं असतं ही साडी हे त्याच्यावरती घालायचं वगैरे असं, आणि आयत्या वेळी साडी आपल्याला चेंज करावी लागते, तर मग सगळंच आपला <laughs> मूडच सगळा जातो. आणि असंच सेम मला ना संक्रांतीला झालं. मी येल्लो कलरची साडी घेतलेली नवीन संक्रांतीसाठी, तर मला असं कळालं की मग आता संक्रांतीला येलो कलरची साडी नाही घालायची, तेव्हा पण माझा असाच मूड ऑफ झाला. मला आयत्या वेळी जी मी जुनी म्हणजे 1-2 वेळा मी जी साडी वेअर केलेली तीच मला परत घालावी लागली. तर असो, हे माझ्यासोबत सेकंड टाईम झालेलं आहे. मी आधीच एक साडी ठरवलेली डोक्यात आणि ब्लाऊजही मी <coughs> सॉरी, त्याच्यावरचा ब्लाऊजही मी अर्जंटमध्ये शिवून घेतला, पण तो थोडासा गडबडला फिटिंगमध्ये. आणि इथं प्रत्युष आता हलव्याचे दागिने घालतो, जे त्याला अजिबात आवडत नाहीत. फक्त त्यांनी तो हार गळ्यात ना आणि हातात जे असतं तेच घातलेलं, तो मुकुट वगैरे जो असतो डोक्याचा तो अजिबात त्याला नको होता. म्हणून ठीक आहे, मी जास्त फोर्स केला नाही, म्हटलं नाही तर तो उगाच किरकिर करत बसेल, जे घालतोय ते घालू दिलं फक्त. नंतर त्यांनी ते हातातलंही काढलं, त्याला ते नको होतं. आणि शेवटी मग त्याच्यासाठीच सगळं होणार होतं, तर तो कम्फर्टेबल, तो आनंदात असणं जास्त महत्त्वाचं होतं, कारण तो पुढे रडणार तर आहेच, तुम्ही बघाल आता. आणि इथं मग सगळ्या बायकांनी असं मस्त त्याला सात वगैरे बायकांनी असं औक्षण करून घेतलं एक एक करून. आणि मुलांची इतकी घाई, बापरे, आमच्या इथं तर इतकी मुलं आहेत ना, इतकी गडबड करत होती की इतकी घाई चाललेली, त्यांना असं वाटत होतं की कधी एकदाचं ते बोरन्हान स्टार्ट होते आणि आम्ही कधी एवढे समोर ठेवलेले चॉकलेट्स गोळ्या पटापट घेतोय. असं लहान मुलं असतील तरच अशा कार्यक्रमांना, बड्डेला म्हणा किंवा असं बोरन्हानला वगैरे लहान मुलांशिवाय मज्जा येतच नाही. पण कधी कधी ना लहान मुलं पण खूप भयानक त्रास देतात, ते पण होतं. तर असं सगळ्यांनी एक एक करून मस्त प्रत्युषचं औक्षण केलं, ओवाळून घेतलं. आणि मी सगळ्यात शेवटी ओवाळलं त्याला, आणि माझ्या वेळेसच तो रडायला लागला की नाही, मी ओवाळताना नाही रडला ॲक्च्युली, हां शेवटी रडला आहे तो, का ते तुम्हाला कळेलच आता पुढे. आता मस्त छान एन्जॉय करत होता तो, त्याला मध्येच काय झालं नाही माहिती. आणि त्याचे सगळे फ्रेंड्स एक एक पतंग पण काढत होते सगळेजण, आणि ते त्यांना खायचे पण जास्त हे झालेलं की कधी आम्ही ते चॉकलेट्स वगैरे खातो असं झालेलं. लहान मुलांचं असंच असतं. आणि छान मग औक्षण वगैरे करून घेतलं सगळ्याच लेडीजनी, त्याचं सात बायकांनी आम्ही औक्षण करून घेतलं. आणि बसलेला तो विशेष म्हणजे शांत बसलेला, औक्षण करू दिलं, कारण त्याच्या आधी इतकी मस्ती केली त्याने, इतकी मस्ती केली, खूप खूप जास्त मस्ती केली त्याने. पूर्ण त्यांनी दिवसभर त्याची मस्तीच चालू होती. आज झोपलाही नव्हता दुपारी. आता आली आहे प्रत्युषची मावशी, म्हणजे माझी छोटी बहीण, तिने त्याचं औक्षण केलं. मग मम्मीने औक्षण केलं माझ्या, आणि मग सगळ्यात शेवटी मी औक्षण केलं. इथं वीराची शेजारी राहते आमच्या, खूप अशी क्यूटशी वीरा. आणि आता मग मी शेवटी सगळ्यात औक्षण केलं. आणि आता आणि हो, लास्ट जो तुम्ही जे कोणी चॅनलवर नवी नसतील त्यांनी माझा जो व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी बघा, त्याच्यात या साडीचा पूर्ण लुक दिसलेला आहे. मी माझं जे ब्लाऊज कलेक्शन दाखवलं ना, तिथे या साडीवरचा फोटो दाखवलेला आहे. ही आहे माझी मम्मी. मम्मीने त्याला औक्षण करून घेतलं आणि मग सुरू केलं आम्ही बोरन्हानला, कारण खूप मुलं दंगा करत होती की कधी सुरू होते. मग ते सगळं पुढचे जे चॉकलेट्स गोळ्या आहे ते सगळं जे होतं आणि आपले मुरमुरे ते सगळं एकत्र करून मग बोरनानला सुरुवात केलेली आहे. प्रत्युष यावेळी खूप खुश होता, नाही तर मागच्या ना एक पहिलं आणि दुसऱ्या बोरनानला इतका रडला तो, त्याला अजिबात आवडलं नव्हतं बोरन्हान हा प्रकार. पण यावेळेस खूप जास्त खुश होता. मागच्या वेळेस पण तो खूप जास्त खुश होता. त्याचा एक खूप छान व्हिडिओ आहे, पण तो मागच्या वर्षी काही मी यूट्यूबवर नव्हते म्हणून तो काही पोस्ट केलेला नाही आहे. मग यावर्षी तो खूप खुश आहे, पण शेवटी तो रडला. असो, आता छान आम्ही सगळ्यांनी ना एक एक बायकांनी म्हणजे त्याच्या अंगावरून मग ते पूर्ण बोरन्हान केलेलं आहे. आणि लहान मुलांची गडबड बघताय ना तुम्ही, किती गडबड चालू आहे बापरे. त्यांचं असं चालू आहे की कधी एकदाचं टाका पटपट आणि आम्हाला चॉकलेट्स गोळ्या घेऊ देत. आणि ते मुरमुरे अजिबात कोणी मुरमुऱ्यांना हात लावत नाही, फक्त चॉकलेट चॉकलेट आणि जे बोरं वगैरे आपण किंवा बिस्किट हे टाकतो ना तेच घेतात आणि मुरमुरे तसेच ठेवून निघून जातात. तर मी त्यांना ना शेवटी सगळ्यांना म्हणलं, सगळ्यांनी थोडे थोडे मुरमुरे घ्या, घेऊन जावा किंवा मग इथेच खावा. पण खाल्ले त्यांनी थोडे मुरमुरे खाल्ले, पण एवढे नाही खाल्ले, कारण मी मुरमुरे जास्त आणलेले त्याच्यासाठी. तर असं सगळ्यांनी एक एक करून त्याच्या अंगावरून ते टाकलेलं होतं. आणि इथं त्याचे पप्पा, हां, तो हार जो होता ना पुढे मी याला लावलेला चौरंगला, तो काढत होते, कारण मुलं खूप ओढाओढ करतात म्हणून मग त्यांनी तो पहिले हार काढून घेतला आणि मग असं बोरनानला सुरुवात केलेली आहे. मस्त अशी बघा किती गोंधळ करतात बापरे, मुलं अंगावर सुद्धा ते पडू देत नाहीत अजिबात, ते डोक्यावरूनच ते चॉकलेट गोळ्या उचलायला <laughs> चालू करतात. आणि प्रत्युषने काय केलं, फक्त तो बघत बसला, त्यांनी एकही चॉकलेट घेतलं नाही. आणि त्यामुळेच तो शेवटी मला म्हणत होता की मला का नाही चॉकलेट, मला काय चॉकलेट नाही. मी त्याला म्हणत होते तू पण चॉकलेट्स घे तुला हवं असेल तर, पण त्यांनी घेतलं नाही. माझ्याही एवढं लक्षात आलं नाही की त्याच्यासाठी थोडेसे चॉकलेट्स काढून ठेवावेत आणि त्याच्यामुळेच त्यांनी शेवटी दंगा घातलेला आहे. असं सगळ्यांनी एक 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 करून त्याला औक्षणच म्हणते मी, बोरन्हान केला. आणि इथं तो पडला असता म्हणून त्याला ढकलत होती. खूप जास्त दंगा दंगा चालू असताना की असं हे करतात मुलं. आणि इथूनच त्यांनी पतंग काढायला सुरुवात केलेली. फोटो काढण्यासाठी सुद्धा एकही पतंग ठेवली नव्हती लहान मुलांनी, अजिबात पतंग ठेवत नाहीत आमच्या. म्हणजे डेकोरेशनचं जरी काही बलून्स वगैरे असतील ना, ते त्यांना पहिले काढायचे असतात आणि म्हणजे खेळण्यासाठी हवे होतात. आणि इतकी घाई करतात ना, द्या ना द्या ना द्या ना, त्यामुळे ते काढून द्यावेच लागतात. आणि नाही तर मग दुसऱ्या दिवशी परत तेच. असं मस्त आम्ही. आणि प्रत्युषने ना एकही फोटो काढू दिलेला नाही आहे. त्याला फोटोंशी काय प्रॉब्लेम आहे ना मला अजिबात कळत नाही. एकही फोटो तो काढू देत नाही, कधीच नाही. त्याला अजिबात फोटो काढायला आवडत नाही. इथं वीरा आलेली, तिला पण त्याला हे करायचं होतं म्हणून. खूप क्यूट आहे वीरा.
आणि सगळ्यात शेवटी मग आम्ही दोघांनी, त्याच्या पप्पांनी आणि मी, त्याचं बोरन्हान केलं, त्याच्या अंगावरून ते टाकलं. आणि मग आत्ता इथे त्यांनी सुरुवात केलेली होती की मम्मी चॉकलेट्स नाही आहेत, चॉकलेट नाही आहेत, कारण आता सगळं संपत आलेलं ना, त्याच्यामुळं मग तो रडायलाच लागला की मला एकही चॉकलेट दिलं नाही. आणि माझी घाई होती की तू पहिले बस, मला तुझ्या अंगावरून हे टाकू दे पूर्ण, तरी तो काय ऐकायला तयारच नव्हता. आणि असं आम्ही, मी आणि त्याच्या पप्पांनी, छान वाटतं पण लहान मुलांना, मला तरी खूप आवडतं असं बोरन्हान वगैरे करायला. तुमच्या इकडे किंवा खूप जणांच्या इथं नाही करत असं, मी म्हणजे खूप जणांच्या इथं नाही पण करत आणि खूप जण करतातही. आणि इथे प्रत्युषने दंगा करायला सुरुवात केली असो, त्याला त्याचे पप्पा खाली घेऊन गेले, मी त्यांच्याकडे त्याला दिलं की तुम्ही त्याला समजावा म्हणून आज. आणि इथं मी <clears throat> सगळ्यांना असं मस्त हे देत होते वाण, आणि आपण एक पान सुपारी वगैरे देतो तसं तिळगुळ, पान सुपारी आणि वाण. आणि मी तर शेवटी तुम्हाला सांगेल की मी काय वाण दिलं सगळ्यांना, मस्त असं छान. आणि ही आहे माझी मम्मी. आणि सगळ्यांना ना मी हे नाश्ता, आमच्या इथं बायका कसं जसं ज्यांना जमेल तसं कोणी कामावरून येणार असतात किंवा काही घरातली कामं वगैरे येतात, त्याच्यामुळे सगळ्या एकत्र नव्हत्या आल्या. आधी ह्या 5-6 बायका आलेल्या एकत्र, पण मग बाकीच्या एक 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 दोन दोन. माझी एक मैत्रीण तर रात्री 10, 10:15 वाजता आलेली, एवढा लेट झालेला तिला यायला. आणि मग गेली की ते 11 वाजता वगैरे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं त्या दिवशी. आणि असं मी जिलेबी आणि फरसाण आणलेला. हा होता माझा असा मस्त लुक, फुल असा लुक आहे, साधा सिंपल. मला हेअरस्टाईल वगैरे करायला अजिबात वेळ नाही मिळाला, फक्त मी हे लावलेला गजरा. बाय.